नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे, Aarogyadoot Newsमधून. आज एक अत्यंत गंभीर, धक्कादायक आणि सार्वजनिक हिताला धक्का देणारी बातमी पाचोरा तालुक्यातून समोर आली आहे. काय आहे नेमकी घटना? पाचोरा तालुक्यातील लासगाव येथील एमएसईबी सबस्टेशनमध्ये ठेवण्यात आलेल्या 5 MVA क्षमतेचे ट्रान्सफॉर्मरमधून मोठ्या प्रमाणावर चोरी झाल्याचे प्रकार उघडकीस आली आहे. ही तक्रार NCC limited Hyderabad या कंपनीचे सिनियर इंजिनियर बुसुम वंकता सांबा शिवराव यांनी पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. ट्रान्सफॉर्मरमध्ये कधी आणि कशासाठी आणला होता? एमएसईबीच्या कामासाठी NCC limited या कंपनीला जळगाव जिल्ह्यातील AIIT 13 Jalgaon अंतर्गत ट्रान्सफॉर्मर बसवण्याचा ठेका मिळालेला आहे. त्या अंतर्गत भडगाव पाचोरा या भागात ट्रान्सफॉर्मर बसवण्याचं काम सुरू होतं. लासगाव सबस्टेशनसाठी 5 MVA क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी आणून सबस्टेशनमध्ये ठेवण्यात आला होता. चोरी कशी आणि उघडकीस आली? दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास श्रीनिवास इन्फ्रा कंपनीचे सुपरवायझर बालाजी चंद्रभान सोळंके हे ट्रान्सफॉर्मर बसवण्यासाठी लासगाव येथे गेले असता ट्रान्सफॉर्मरमध्ये बुशिंग काढलेल्या मेन प्लेटच्या नट सैल आणि आतून काहीतरी गायब असल्याचं आढळलं. संशय आल्यावर प्लेट उघडून पाहिलं असता ट्रान्सफॉर्मर पूर्णपणे फोडून त्यातील मौल्यवान साहित्य चोरीला गेल्याचं स्पष्ट झालं. नेमकी किती चोरी? तपासणीमध्ये सुमारे आलं की सुमारे 2650 लिटर ट्रान्सफॉर्मर ऑइल, ज्यांची अंदाजे किंमत 2,50,000 रुपये आहे. तसेच कॉपर स्ट्रीप कॉईल चोरीला गेल्या आहेत, ज्याची अचूक किंमत बिल व वजनानंतर ठरवलेले जाणार आहे, पण ती रक्कम ही लाखोमध्ये असण्याची शक्यता आहे. चोरी कधी झाली? ही चोरी 2 ऑगस्ट 2025 दुपारी 1:30 ते 21 डिसेंबर 2025 सायंकाळी 5:30 या कालावधीत झाली असल्याचे अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. म्हणजेच 4 महिन्याहून अधिक काळ हा ट्रान्सफॉर्मर सुरक्षित. हा सगळा मोठा प्रश्न आहे, गंभीर प्रश्न उपस्थित आहेत. मंडळी, हा फक्त चोरीचा प्रकार नाही, हा सार्वजनिक वीज यंत्रणेवर झालेला हल्ला आहे. इतक्या मोठ्या ट्रान्सफॉर्मरची चोरी कधी होते? सबस्टेशन परिसरात सुरक्षा नव्हती का? सीसीटीव्ही, गार्ड, तपासणी यंत्रणा कुठे होती? एवढा मोठा माल बाहेर काढताना कोणी पाहिलं नाही? नाही? हे सर्व प्रश्न आता एमएसईबीच्या संबंधित ठेकेदार आणि प्रशासनाला उत्तर द्यावं लागणार आहे. पोलिसाकडे तक्रार दाखल.
या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये कायदेशीर तक्रार दाखल करण्यात आली आहे. आता पोलीस तपास कसा होतो, चोरीचा पर्दाफाश होतो का, दोषीवर कारवाई होते का, हे पण पाहणं महत्वाचं ठरणार आहे. शेवटचा मुद्दा, वीज ही जनतेची गरज आहे आणि अशा चोरीमुळे सामान्य नागरिकांना फटका बसतो. आमची मागणी आहे, दोषींना तात्काळ अटक व्हावी, सबस्टेशन सुरक्षेची चौकशी व्हावी, भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी कठोर उपाययोजना व्हावेत. मी आहे नरसिंग भुरे. ही बातमी पाहत राहा Aarogyadoot News. धन्यवाद.